हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? तर चला, आता वाजलेत ना सकाळचे सात साडेसात आणि अशी सगळी कामं पडल्याने आज सकाळपासून असं आबाळ आलेलं आहे ना, आता दोन तीन दिवस झाला ऊन म्हणलं तर अजिबात माहीत नाही. तर असं माझी सगळी कामं पाणी भरून झाले, तर कपडे वगैरे तसेच पडलेले आहेत धुवायचे. आणि आज सकाळी बघा आता दोन तीन दिवस झाले ना पोरांना सकाळची शाळा लागली, तर चला म्हणलं रात्रीच्या तीन चार चपात्या होत्या ना, तर असं बघा बारीक तुकडं करून घेतलं आणि मिक्सरला बारीक केल्या. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, परत ना थोडंसं लाल तिखट टाकलं, कढीपत्ता, जिरे, मोहरी हे जे आपले रोजचेच मसाले आहेत ना ते सगळं टाकून ना छान असं प परतून घेतलं. आणि रात्रीचा भात बघूया. रात्रीचं इडलीचं पीठ बारीक केलं ना, तर खरंच खूप छान असं पीठ फुगलेलं आहे बघा. तर असं आणि अक्षरशः अर्धा डबा पण नव्हता पीठ, एवढंसं पीठ होतं ना, तर आता डबा भरत आलेलं आहे, एवढंसं पीठ फुगलेलं आहे. तर चला ब घेऊया इडली बनवायला. त्यांच्या तांदळाच ना असं खूप छान असं पीठ बघा फुगलेलं आहे, चांगलं आंबलेलं आहे. आणि चला आता इडली केल्यावर बघूया कसं कशी होत्यात. तर खरंच असं माझं नेहमीचंच असतं हे, तर खरं खूप छान इडली होते. तर चला कालचे ब्लाऊज कट करायला घेतलेले आणि काय म्हणतात तसं असं कोणी आलं ना तर होऊन जातं. तर काल काय कट करणं झालं नाही, तर आज घेतलेत मी कट करायला. तर हे बघा एका खाली एक ना दोन ब्लाऊज आहेत. तर म्हणलं चला माझी थोडीशी पद्धत ना तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर एकदम साधी सोपी अशी पद्धत आहे बघा. आणि अगोदर मी पे पेपर कट करून घेतला आणि नंतर ना कपड्यावरती माप. आणि इकडं मी हात ठेवला तिथं बाही बाही काढायची मला, तर बाहीचं काही माप नसतं, मी कपड्यावर डायरेक्ट कपड्यावर बाहीचं माप काढते. आणि इकडं हे बघा असं कटोरी वगैरे ब्रशरपट्टी हे असं कपड्यावरती माप असते. एकदम साधं सिंपल असं माप आहे माझं. असं बघा मला तीन चार ब्लाऊज आहेत, तरी एक हे एकाच ब्लाऊज एकाच मापाचे ब्लाऊज आहेत ना दोन्ही पण, असं चार ब्लाऊज आहेत एकाच मापाचे. तर मी दोन दोन करून कट करणार आहे. तर एका खाली एक असं दोन ब्लाऊज आहेत बघा. तर गळा म्हटलं तर परत ना आकार द्यायचा गळ्याला, तर असं बघा डोकं चालवून करावं लागतंय. आणि लोकाचं म्हणलं ना तर ते काही सांगायलाच नको. तर असं बघा मी कट करून घेतले दोन्ही पण ब्लाऊज, मला परत हे वेगवेगळे करून घ्यायचं आहे. आणि ब्लाऊज कट करता करता मधूनच उठावं लागलं मला. तर नणंदबाई आल्या होत्या ना, त्यांना शेळीच्या दुधाचा चहा प्यायचा होता. आणि खरंच म्हणते शेळीच्या दुधाचा चहा पौष्टिक असतो आणि म्हणतात ना खरंच आयुर्वेदिक असतो असं. तर खरंच त्यांना आवडतो शेळीच्या दुधाचा चहा. तर आज प्यायचा होता ना, त्यांना इच्छा झाली शेळीच्या दुधाचा चहा प्यायचा, तर आल्या होत्या माझ्याकडं. आणि बघा पोरं आली शाळेतनं, वाजले दुपारच्या दोन. तर भाचीबाई कशा हसतेत. तर असं मस्त चहा बनवला ना. तर माऊली आल्या शाळेतनं, अक्षता आज पाठीमागेच होती.
तर लगेच बघा माऊली किती आगाव फरक करत असतं. तब्येत बरी नाही बरं का. तर असं बघा बापूंनी डाळिंब, परत इकडं असं मोसंबी. तर माऊली बाळाला जेवण करू वाटलं आहे ना बाळा, इकडं बघ ना. तर बाळाची तब्येत बिघडली, थंडी ताप वगैरे. रात्री तर बघा आठ साडेआठला ना झोपून गेलेला. तर असं माऊली बाळासाठी बघा मोसंबी परत डाळिंब असं आणलेलं आहे. जे हे डाळिंब नाही का,
डाळिंब आहे का ही? हम्म.
आणि इकडं मोसंबी. तर माऊली बाळाला जेवण करू वाटेना असं झालंय. बाळा तू जेवला का सकाळपासून?
नाही.
अजिबात जेवण करू वाटेना झालं. शाळेत भात खाल्ला का?
खाल्ला थोडासा.
इकडं बघ ना, थोडंसं खाल्लं वे. तर इकडचं बघा त्या दिवशी दवाखान्यात नेलं होतं ना, तर अशी थोडीशी जखम मिळून आली. असं बघा माऊली बाळासाठी ना डाळिंब सोलून दिलं मी. आहे ना बाळा, छान लागतंय.
हा हा छान लागते.
माऊली बाळाचं लय फेवरेट पण आहे डाळिंब तसं. आणि चला आता मस्त बी सोलून देऊया माऊली बाळाला. माऊली बाळाला काही जेवण करू वाट वाटण असं झाले आहे ना बाळा.
हा.
चला अख्खा दिवस गेला ना कामातच, हे काम कर ते काम कर ते काम कर, पण व्हिडिओ काय शूट करता आला नाही. जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता वाजले संध्याकाळचे सा सात साडेसात वाजलेत ना, तर चला मला दिवाबत्ती करून घेऊया. तर संध्याकाळची दररोज अशी दिवाबत्ती असते, त्याच्याशिवाय मला करमतच नाही. तर चला दिवाबत्ती झाली की लगेच शेळ्यांना, करडांना, शेळीला, पिल्लांना असं मला गहू म्हणा, भाकरीचे तुकडे म्हणा असं ठेवायला लागते. आणि अधूनमधून गिरण चालू होती ना, तर गिरणीकडं पण लक्ष ठेवावं लागते, बाहेरचं पण बघावं लागते. आणि स्वयंपाकाला तर माहीत नाही कधी मुहूर्त लागतोय. तर जेव्हा ज्यावेळेस माऊलीचे पप्पा येते ना त्यावेळेस स्वयंपाकाला मुहूर्त. तर चला असं कामं करायला लागते, संध्याकाळची म्हणा सकाळची म्हणा चालूच असते दिवसभर, हे कर ते कर, एक ना एक चालूच असते काम. तर हे बघा असं तुकडं थोडं थोडं ना मला शेळीला ठेवायचं असते. मी करडांना तुकडं ठेवत नाही पिल्लांना, तर पिल्लांसाठी फक्त गहूच असते आणि शेळीसाठी म्हणलं ना असं तुकडं वगैरे असते. तर असे कामं असतात बघा सकाळ संध्याकाळ. तर सांबर बनवायचं चाललंय. तर सांबरसाठी ना असं टोमॅटो, परत शेवग्याची शेंग आणि मुगाची डाळ असं शिजवलेलं आहे. आणि इकडं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे जे रोजचे आपले मसाले, इकडं काळं तिखट. तर चला अगोदर टाकूया जिरी, मोहरी, लसूण, लगेच कढीपत्ता.
आणि असं इकडं म्हणलं तर गरमागरम आपली इडली शिजते. तर अगदी खूप छान असं आपली इडली झालेली आहे. खरंच खूप छान असं आपल्या इडल्या झालेल्या आहेत बरं का. अगदी मऊ मऊ लुसलुशीत कापसासारखं असं खूप छान असं गरमागरम इडल्या तयार झाल्यात. आणि आपलं असं सांबर चमच चमचमी झणझणीत सांबर पण असं तयार झालेलं आहे. आणि इकडं ज्वारीची बाजरीची असं दोन प्रकारची भाकरी बनवली. आणि इकडं म्हणलं तर असं मस्त असं मिरची तळलेली. तर बघा भरून मिरची तळलेली आणि हे तिखट पण नाही जास्त आणि गोड पण नाही, तर खरंच खूप छान असं मिरची लागते. तर या सगळे जेवायला. सगळं बघा कामं वगैरे आवरून स्वयंपाक करायला, जेवण करायला आम्हाला साडेनऊ पावणे दहा वाजले होत्या. तर असं सगळ्यांचं आमचं जेवण चाललं होतं सगळ्यांचं मिळून. आणि माऊलीचा इतकी मस्ती, इतका आगाऊपणा असतो ना. तर अक्षदाचं बघा गाणं आहे ना, आता गॅदरिंग आहे उद्या पंधरा ऑगस्टला ना, त्यांचं गाणं काय भाषण असं आहे. तर बघू चला तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल मी. बघू काय आहे, मला अजून नक्की नक्की माहीत नाही. तर अक्षता म्हणत होती माझं भाषण पण आहे तर इंग्लिशमधनं आणि गाणं पण आहे. आणि माऊलीची बघा नुसती मद मस्ती चालली मध्ये मध्ये. ती जसा नाचत होते ना, त्यांचं गाण्याचं प्रॅक्टिस चालू आहे ना, तर ते पण तसाच करत होता. तर माऊलीनं बघा आम्हाला जेवण करता करता एवढं हसवलं ना, तर लय हसवलं. तर त्याचे पप्पा शूटिंग करत होते ना त्याची, तर ती लगेचच बास करायचा आणि पप्पा जेवण करायला लागते की लगेचच चालू करायचा डान्स करायला. तर बघा अक्षताचा आणि राधिकाचा डान्स चालला होता ना, तर माऊलीची नुसती मस्ती मस्ती चालली होती.